संयुक्त कामगार कृती समितीचा प्रलंबित करार, प्रलंबित करार, महागाई भत्ता, महागाई भत्ता.
नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहता 24 Taas Mahanagar. गेली 15 दिवस आपलं घरदार सोडून कामगार या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. आपण आता आलेलो आहोत आझाद मैदान या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की ॲक्सिस बँकेचे हे सर्व कामगार गेली 15 दिवस झाले या ठिकाणी आपल्या पायाभूत मागण्यांसाठी आंदोलन करत आहेत. या आंदोलनाची गेली 15 दिवस झाले कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाही. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचं कोणतंही ठोस असं आश्वासन देण्यात आलेलं आहे. आपण पाहूया नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि या सर्व मागण्या पूर्ण व्हाव्यात असे आपण शासनाकडे विनंती करणार आहोत.
आमचे पगार वाढ आहे, गेले 6 वर्ष आमचा पगार वाढला नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला बँकेला आमची काही दाखल घेत नाही. आम्ही 15 दिवस इथे बसलो, बँकेचे कर्मचारी कोण आमची एवढी दाखल घेत नाही आहे की बाबा यांचा पगार जो DA आमचा महागाई भत्ता त्याच्यासाठी पण कोण दखल घेत नाही आहे. तर आमची एवढीच मागणी होती की बँकेला की आमची येऊन थोडा दाखल तर घ्या की बाबा पगार का वाढत नाही काय, त्याच्यासाठी आपण बसून चर्चा करू. हीच आमची एवढी बँकेला मागणी आहे की तुमच्या न्यूजमधून जर बँकेला जर ही बातमी पोचेल तर त्याची बँकेत लवकर आमची दाखल घेईल.
या सर्व गोष्टींवरती कायदेशीर तुम्ही काही हालचाल केली आहे का?
कायदेशीर तर हालचाल भरपूर केलेली आहे आम्ही.
कोर्टामध्ये तुम्ही हा विषय घेऊन गेलेला आहात,
हां, कोर्टामध्ये पण गेला आहे, लेबर कमिशनरकडे हा विषय गेला आहे. तिकडे त्याच्याकडून आम्हाला एक लेटर पण त्यांनी दिला आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला काय आश्वासन मिळाले?
बँकेचे पण कर्मचारी आले होते आणि लेबर कमिशनर पण होते, त्या तिथे पण आमची चर्चा झाली. तिथे पण बँकेने सरळ हातच वर करून गेले, म्हणजे नाहीच होणार म्हणून.
या संपूर्ण आंदोलनकर्त्यांमध्ये अनेक तरुण सुद्धा दिसत आहेत. अशा पद्धतीने जर बँकेने आडमुठेपणा केला तर या तरुणांचं भविष्य धोक्यात दिसतंय.
भविष्य तर ऑलरेडी तसं बघायला गेलं तर 5 वर्षापासून बँकेने धोक्यातच घातलेले आहे. गेली 5 वर्षामध्ये 5 रुपये देखील वाढवले नाहीत. त्यातून पण आम्ही शांततेने अन्न या ठिकाणी साखळी उपोषण सुरू केलेलं आहे. तर कुठेतरी बँकेने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आज हे साखळी उपोषण अन्नत्यागपर्यंत आलेले आहे. तर ही कुठेतरी भूमिका आडमुठेपणाची दिसते, कारण गेले खूप वर्षापासून ही लोकं 30-35 वर्षापासून त्याच बँकेमध्ये न ब्रेक घेता कामं करतात आहे. तर ही लोकं बँकेची आहे, बँकेने कुठेतरी या लोकांची दखल घ्यावी, बस हीच आमची रिक्वेस्ट आहे.
मात्र शासन म्हणा किंवा शासन दरबार याची कोणतीही दखल घेत नाही. कामगारांच्या या रोषाला सरकारला सामोरं जावं लागेल.
नक्कीच सरकारला तर सामोरं जावंच लागेल, पण तुम्ही जो प्रश्न विचारला, उत्तम प्रश्न विचारला की सरकारला, अरे ॲक्च्युली आज जो सरकार बनवणाराही आम्हीच आहे आणि म्हणजे म्हणतात ना उतरवणारे पण आम्हीच आहोत. आज हे सरकार कोणाच्या जीवावरती होतं, उभं कोणाच्या जीवावर आहे? ह्या तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्याच मतावरती येतं ना, का अंबानीच्या मतावर येतं, का टाटाच्या मतावर येतं, का अडाणीच्या मतावरती, त्यांच्या मतावरती हे सरकार उभं राहत नाही. हे सरकार उभं राहतं आमच्यासारख्या सर्वसामान्याच्या एक बोटाच्या शाईच्या एक मतावरती. पण त्याचे फायदे कोणाला होतात? अडाणी, अंबानी यासारख्यांना. ज्यावेळी सरकार हे ह्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला, त्या सत्तेत येतं, फायदे त्याला होतात. आमच्यासारखं सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा होतच नाही. काय होतं मला सांगा, आज आमच्या हक्काच्या मागण्यासाठी आणि जे शासन जे आम्ही तुम्ही जे दारिद्र्य रेषेचा एक तुम्ही रॅपो काढता, त्या रॅपोमध्ये तुम्ही एक महागाई भत्ता जो देता, कोणाला देता? तो अंबानीला देत नाही, अडाणीला तुम्ही तो महागाई भत्ता देत नाही, कोणाला देता? आमच्यासारख्या जो आम्ही मतदान करतो ना तुम्हाला, त्या माणसांना देता ना तुम्ही. मग त्या माणसाला जर का त्याचा हक्क मिळत नाही तर तुम्ही देताय, मग काय उपयोग आहे? आणि आज मेन म्हणजे शर्मेची गोष्ट ही आहे की आज स्वतःचा हक्क घ्यायला सुद्धा जर का मैदानात जर बसावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नसेल.
नक्कीच हे सरकार बघ भांडवलशाही सरकार आहे असा तुमचा आरोप आहे.
साहजिक आणि दिसतंय, विचारायचा प्रश्नच नाही, हे समोर प्रत्यक्षिक आहे, विचारायचा प्रश्नच नाही, सगळं दिसतंय आपल्याला. सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य कुटुंबातला माणूस हा फक्त लोकल ट्रेनने प्रवास करणारा आणि STने धक्का मारणार म्हणजे धक्के मारत जाणारा, आपल्या कार्यस्थळी पोहोचणारा, एवढंच त्याची व्याख्या आहे. आणि हक्कासाठी इथे मैदानात येऊन बसणारा, अन्यथा. आणि आज मला सांगा ना, आज आम्ही एवढे इथे बसलेलो आहोत, आज आमच्या कुटुंबावरती काय बेततंय आम्हाला माहिती आहे. आमची तुमच्या ह्या प्रसारमाध्यमातून आम्ही मॅनेजमेंटला किंवा सरकारला एकच सांगू इच्छितो, आमची काही जास्त अपेक्षाच नाही आहे, आम्ही तुमच्या तिजोरीतून मागतच नाही आहे, तिजोरीतून तुमच्या देऊच नका. अरे पण जे शासन आम्हाला देतंय, जो रेव्हेन्यू आम्हाला देतोय तो तरी ते आमचा हक्काचा आहे ना, त्याच्यामध्ये मग तुम्ही आडमुठेपणा करणार. आणि याच्यापूर्वी तुम्ही आम्हाला दिलेत ना, याच्यापूर्वी तुम्ही 3 करार आमचे केलेले आहेत, असं नाही की नाही केले. मग ते जे करारला जी फिगर दिली होती ती सुद्धा DA lock करूनच दिली होती ना, मग आता काय प्रॉब्लेम झाला? तर माझी एकच मागणी आहे की बाबा तुम्ही लवकर लवकर विचार करा, अन्यथा हा आक्रोश 16 तारखेच्या नंतर फार वाढेल.
काम करणं तर भरपूर कठीण जाते. आणखी आम्ही वारंवार या 5-6 वर्षे आम्ही त्या लोकांना सांगतोय, बाबा तुम्ही तुमच्या बँकेवर काय बर्डन असेल किंवा काय तुमची बँक लॉसमध्ये असेल तसं आम्हाला येऊन सांगा. आणि बँक कुठेही लॉस नाही, 2000 कोटीचं या 2-3 महिन्यापूर्वी बँकेला प्रॉफिट झालेलं आहे. त्या प्रॉफिटमधून आमच्या कामगारांना पण तुमचा जो काय तुमचा हिस्सा असेल, पण आमच्या कामगारांचा पण त्याच्यामध्ये काहीतरी वाटा आहे, तर तो आम्हाला आमच्या हक्काचा द्या, हे आमचं त्या लोकांना मत आहे. पण या मॅनेजमेंटनी पूर्ण आडमुठेपणा सर्व आपल्या अवलंबलेला आहे आणि आमच्या कामगारांना कसं चेपता येईल सर्वसामान्यांना. आणि या मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं म्हटलं तर ह्या टटपूंच्या पगारामध्ये जर समजा एखादा दिव्यामधून किंवा पनवेलमधून कुठून येणार असेल बदलापूरवरून, तो कामगाराचा त्या पैशामध्ये त्याचा पैसा जो आहे तो वेस्टेज नुसता गाडी भाड्यासाठी या सर्व गोष्टी निघून जातो आणि त्या भरपूर कामगार पुरा बर्डन पडतोय पूर्ण आणि कामगार पुरा दबला गेला आहे.
नक्कीच 15 दिवसानंतर तुम्हाला जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं आमचं अन्नत्याग उपोषण चालूच होणार आहे आणि आम्ही त्याच्यावर ठाम आहेत. बँक मॅनेजमेंटने आम्ही आमचं नाही म्हणावं किंवा आम्ही बँक आमची आहे मानतोय, बँक मानते आम्ही त्यांचं नाही, तर काय पुढचं पुढं समजेल आपल्याला. सर्व यंत्रणा आम्ही सर्व कळवलेलं आहे. आम्ही अन्नत्याग उपोषणावर ठाम आहोत.
कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. डीए आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. डीए.